अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्त गुरुच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्या अशी गुरुचरणी प्रार्थना करून आजच्या या अत्यंत पवित्र आणि महत्वाच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण नाथपंथाबद्दल अनेक कथा, आख्यायिका आणि नमस्कार ऐकतो, पण आज मी तुम्हाला असा एक गुप्त नियम सांगणार आहे जो नाथपंथातील साधक शतकानुशतक पाळत आले आहेत. हा नियम पाळला तर स्वप्नात गुरुचे दर्शन निश्चित होते. ही गोष्ट केवळ श्रद्धा नाही, तर अनुभवाने सिद्ध झालेली आहे. आजची कथा ही केवळ कथा नाहीये, ती एका भक्ताच्या हृदयातून आलेली सत्य घटना आहे, जी तुमचं मन दत्त, नाथ आणि गुरुचरणी स्थिर करेल. तर एक लहानशा गावातील गणेश नावाचा तरुण नाथपंथावर मनापासून श्रद्धा ठेवणारा, पण त्याला एक प्रश्न सतावत होता. नाथ बाबा, मी तुमच्यावर इतकं प्रेम करतो, मग तुम्ही माझ्या स्वप्नात का येत नाही? त्याची ही तळमळ दिवसेंदिवस वाढत चालली होती. गावात एक वृद्ध नाथ साधू होते. लोकांना गुप्त नियम, साधना, मंत्र देणारे. गणेशने एक दिवस ठरवलं की आज मी हे रहस्य जाणूनच सोडणार. तर एक संध्याकाळी गावाबाहेर वडाच्या झाडाखाली बसलेले नाथ साधू, डोळ्यात तेज, ओठावर मंद स्मित. गणेश पुढे जाऊन नमस्कार करून बसला आणि त्याने थेटच प्रश्न विचारला, बाबा, मी इतकी भक्ती करतो, पण स्वप्नात गुरुदर्शन का होत नाही? नाथ साधू काही क्षण शांत बसले आणि मग खोल आवाजात म्हणाले, बाळा, जप पूजा पुरेशी नसते. स्वप्नात गुरु यायला एक गुप्त नियम पाळावा लागतो. साधू म्हणाले, हा नियम नाथपंथात फार थोड्या साधकांना माहीत आहे. तुझी तळमळ खरी आहे म्हणून सांगतो. हा नियम आहे मौन निर्मळ संकल्प आणि यात एक अतिशय महत्वाची कृती केली जाते. दर गुरुवारी रात्री झोपण्याआधी 21 वेळा ओम नवनाथाय नमः असा जप करायचा. पण मन, वाणी आणि शरीर तिन्ही शुद्ध असली पाहिजेत. मन पूर्ण शांत, राग नाही, कटुता नाही, तणाव नाही. गणेश म्हणाला, बाबा, मन शांत करणं सोपं नाही. नाथ साधू हसले आणि म्हणाले, म्हणूनच हा नियम गुप्त आहे. मन शुद्ध करण्याचे नियम. सूर्यास्तानंतर कोणाशी वाद नाही, फोन बाजूला ठेवणे, राग, दुश्मनी, कटुता जपा आधी क्षमा करून सोडणे. मन निर्मळ झालं की आतलं दार उघडतं आणि तेव्हा गुरु स्वतः येतात. गणेशने गुरुवारची वाट पाहिली. त्या दिवशी दिवसभर मौन पाळलं, मन शांत ठेवलं. रात्री स्नान करून पांढरे स्वच्छ वस्त्र परिधान केले.
आणि शांत मनाने जप सुरू केला. ओम नवनाथाय नमः 21 वेळा जप पूर्ण. दिवा विझवला, डोळे मिटले. पहाटे गणेशला एक विलक्षण स्वप्न पडलं. उंच डोंगर, वर भगवा पताका आणि पायऱ्यावर एक तेजस्वी रूप. खांद्यावर झोळी, हातात चिमटा, भगवं वस्त्र, कपाळावर चंदन. गणेश घाबरून म्हणाला, नाथ बाबा. गुरु हसत त्याच्याकडे येत होते. गणेश जागा झाला, पण मनात शांतता, आनंद आणि तेज होतं. नाथ साधूंनी सांगितलं, हे तुझं पहिलं दर्शन. नियम पाळत राहा, गुरु जवळ येत जातील. गणेशने हा नियम आयुष्यभर पाळायचं ठरवलं. लोकांनी त्याच्याबद्दल पाहायला सुरुवात केली. बोलणं शांत, चेहरा तेजस्वी, डोळ्यात प्रेम. एक गुरुवारी गणेशने जुन्या मित्राला फोन करून माफी मागितली. त्या रात्री स्वप्नात गुरुने त्याला अमृताचा कलश दिला. दुसऱ्या दिवशी त्याच्या व्यवसायात अनपेक्षित वाढ झाली. कधी गुरु स्वप्नात शब्द देत, कधी संकेत. गणेश हे सगळं लिहून ठेवू लागला. त्याला समजलं, गुरु नेहमी योग्य दिशेकडे नेतात. गणेशने इतरांना हा नियम शिकवला, गुप्तता न मोडता. लोकांनीही गुरुचे स्वप्नदर्शन अनुभवले. चिमटा, झोळी, भगवा वस्त्र, प्रकाश, कृपा. एक स्वप्नात गुरु म्हणाले, बाळा, फक्त स्वतःसाठी जपू नको, इतरांसाठीही कर. गणेशने गावातील दुःखी व आजारी लोकांसाठी जप करायला सुरुवात केली. त्यांचे त्रास कमी होऊ लागले. एकदा गणेश प्रवासात होता, पण त्याने नियम मोडला नाही. रेल्वेतही 21 वेळा जप केला. त्या रात्री त्याला एक गुहेत गुरु भेटले आणि म्हणाले, जेथे जप तेथे आम्ही. गणेश सांगायचा, तुम्ही जप करता पण मन शांत करत नाही. 5 मिनिटे डोळे मिटून गुरुचे रूप डोळ्यासमोर आणा. खांद्यावर झोळी, हातात चिमटा, भगवा वस्त्र, कपाळावर चंदन. लोकांनी हे सुरू केलं आणि त्यांनाही स्वप्नदर्शन व्हायला लागलं. रात्री झोपण्याआधी 21 वेळा ओम नवनाथाय नमः जप करा. जपाआधी 5 मिनिटे मन शांत करा. राग, कटुता, तणाव सोडून द्या. मनात गुरुचे रूप धारण करणे गरजेचं आहे. 100% स्वप्नदर्शन घडते, हे अनुभवाने सिद्ध झाले आहे. तर मित्रांनो, हा नियम साधा आहे पण परिणाम विलक्षण आहे. नाथांच्या कृपेने तुमचं जीवन बदलू शकतं. हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि नाथ भक्ती जगभर पसरू द्या. अलख निरंजन आदेश.